I News.
Baglan तालुक्यातील आखतवाडे गावानजीक असलेल्या अंगणवाडी शिवारात चाऱ्याच्या गंजाला रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत अज्ञात व्यक्तीने आग लावली असता 11हून अधिक ट्रॉली चारा जळून खाक झाला. ऐन उन्हाळ्यात जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न भेडसावत असल्याने या घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. आखतवाडे येथील अंगणवाडी शिवारातील सुरेश गंगाधर ह्याळीज यांच्या गट क्रमांक 248 मधील शेतात राहत्या घराच्या पाठीमागील बाजूस जनावरांसाठी रचलेल्या चाऱ्याच्या गंजाला अज्ञात व्यक्तीने आग लावून पळ काढला. चाऱ्याने पेट घेऊन आगीच्या ज्वाला दिसताच ह्याळीज कुटुंबीय घराबाहेर पडले. परिसरातील नागरिकांना भ्रमणध्वनीवरून माहिती देताच नागरिक ह्याळीज यांच्या मदतीला धावलेत. रात्रीचा काळाभोर अंधार असल्याने मदत कार्यात मोठे अडथळे निर्माण झालेत. या आगीत जनावरांसाठी लागणारा 11 ट्रॉलीहून अधिक चारा जळून खाक झाला. उन्हाची तीव्रता वाढू लागल्याने जनावरांसाठी चारा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भेडसावू लागल्याने त्यातच आगीच्या घटनांमुळे पुढील काळात चारा व पिण्याच्या पाण्याचा प्रश्न अधिक गंभीर बनेल असे चित्र दिसू लागले आहे.
I News.